नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण कल्याणच्या दुर्गाडी किल्ला इथल्या गणेश घाटावर आहोत आणि आज मेळा संघाचा विसर्जन सोहळा आहे आणि मोठ्या संख्येनं इथे विसर्जन घाटावर, गणेश घाटावर विसर्जनासाठी ठिकठिकाणचे जे गणपती आहेत ते आलेले आहेत. आपण पाहू शकता की विसर्जन घाट जो आहे हा गणेश घाट तो अतिशय अगदी सगळ्या सोयी सुविधांनी असा युक्त आहे. इथे निर्माल्यासाठी वेगळी अ, जागा केलेली आहे. त्यानंतर विसर्जनासाठी सुद्धा घाटावर अतिशय सुरेखरित्या अ, संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. आरती करण्यासाठी सुद्धा बाप्पाला जेव्हा निरोप देतात तेव्हा आरती करण्यासाठी सुद्धा मंडप बांधण्यात आलेले आहेत आणि इथे अ, विसर्जनासाठी जी पथकं आहेत ती सुद्धा अतिशय सुंदर तऱ्हेनं काम करतात. इथे अ, जी गणेश मित्र मंडळ कल्याण कोळीवाडा विसर्जन पथक आहे किंवा अशी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्थितपणे तयारी करण्यात आलेली आहे. आणि जर गणपती इथे विसर्जनासाठी आणले तर इथे अगदी आपला नंबर येईपर्यंत त्यांना अगदी छानपणे तिथे ठेवण्यात आलेला आहे. इथे जागा देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर मग त्यांना पुढे विसर्जनासाठी सोडण्यात येत आहे. आणि इथे आपण पाहू शकतो की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे इथे मंडप बांधण्यात आला आहे आणि पोलिसांची सुद्धा अतिशय चांगली अशी इथे तयारी आहे. आणि आपण पाहतो की पोलीस नेहमीच या कार्यामध्ये अग्रेसर असतात आणि गणेशोत्सव असो किंवा इतर कुठलेही सण उत्सव असो त्याला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी रात्रंदिवस एक करत पोलीस आपल्यासाठी कार्य करीत असतात आणि अतिशय सुंदररित्या इथे नियोजन करण्यात आलेलं आहे. आपण सगळा हा नजारा पाहू शकतो.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.